श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांच्या शुभाशीर्वादाने व संस्थेचे सचिव श्री SG Swami sir, संचालक श्री शशिकांत रामपुरे सर व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम यांच्या शुभ हस्ते सर्व विद्यार्थ्यांना गुलाब व पेन देऊन स्वागत करण्यात आले. शाळेतील शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांवर गुलाब पाकळ्यांचा वर्षाव केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता माता सरस्वतीच्या व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. परिपाठात राष्ट्रगीत, राज्यगीत व प्रार्थना घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळा फुलांनी व फुग्यांनी सजविण्यात आले होते. त्या नववीच्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांच्या समोर स्कूल चले हम या गीतावर नृत्य सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना शिक्षणाविषयी माहिती देऊन भविष्यात प्रगती करण्याविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर संस्थेचे सचिव विद्यार्थ्यांचे स्वागत करून मार्गदर्शन केले. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्या दिवशी स्वागत करून शाळेची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे सचिव, संचालक, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेच्या शिक्षिका श्रुतिका कुदरी यांनी तर रेणुका बदलापुरे यांनी मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.